नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, The Learning Lab या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता तिसरी परिसर अभ्यास प्रकरण सहावे आपल्या गावाची ओळख स्वाध्याय संपूर्ण उत्तरासहित पाहणार आहोत. प्रश्न क्रमांक 1 अ, खालील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. 1. गावात कोणत्या वास्तू असतात? उत्तर, गावात मंदिर, लेणी, चर्च, मशीद, स्मारक, किल्ला, वस्तू संग्रहालय इत्यादी वास्तू असतात. प्रश्न क्रमांक 2, गावाचे नाव कशामुळे प्रसिद्ध होते? उत्तर, गावाचा उरूस, जत्रा, एखादे धार्मिक स्थळ, किल्ला यामुळे गावाचे नाव प्रसिद्ध होते. पुढील प्रश्न पाहण्या अगोदर व्हिडिओला एक लाईक तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आ, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. 1. रायगड किल्ल्यामुळे रिकामी जागा जिल्हा ओळखला जातो. रायगड किल्ल्यामुळे रायगड जिल्हा ओळखला जातो. रिकामी जागा आहे रायगड. 2. दैनंदिन गरजा भागवण्यासाठी गावातील लोक रिकामी जागा बाजारावर अवलंबून असतात. दैनंदिन गरजा भागवण्यासाठी गावातील लोक आठवडे बाजारावर अवलंबून असतात. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो, आपला स्वाध्याय इथेच संपला. धन्यवाद.